श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपल्यावर जर देव कोपले तर गुरु आपलं रक्षण करतात, पण जर गुरु कोपले तर देवसुद्धा काही करू शकत नाही असं गुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे. यावरून गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्व आहे हे आपण समजू शकतो. तुमच्या कुंडलीतील सर्व ग्रह निगेटिव्ह असतील आणि जर तुमचा गुरुग्रह पॉझिटिव्ह असेल तर तुमच्या सर्व निगेटिव्ह ग्रहांचा जो नकारात्मक प्रभाव आहे तो तुमच्या आयुष्यावर हवा तेवढा पडत नाही. का पडत नाही? तर तुमचा गुरुग्रह जो आहे तो स्ट्रॉंग आहे या कारणाने. म्हणजेच गुरु पाठबळ आपल्या पाठीशी असणं हे किती महत्त्वाचं आहे हे आपण या दोन उदाहरणावरून समजून घेऊ शकतो. आणि आपल्या गुरूंची सेवा, तुम्ही जो गुरुमंत्र घेतलेला असेल, गुरु केलेले असतील किंवा तुम्ही दत्त महाराजांची, स्वामींची, गजानन महाराजांची, साईबाबांची, तुम्ही कोणत्याही देवाला, कोणत्याही गुरूंना तुम्ही मानत असाल तर त्यांची सेवा जी आहे ती नित्य नियमाने दररोज आपण करायला हवी. आता तुमच्या आयुष्यामध्ये खूप दुःख आहेत, संकट आहेत, अडचणी आलेल्या आहेत, सगळीकडूनच तुम्ही प्रॉब्लेममध्ये आहात, बाहेर कसं निघावं हे तुम्हाला कळत नाहीये. मग अशा वेळेला फक्त मला प्रॉब्लेम आहेत, माझं आयुष्यच असं आहे, माझ्या आयुष्यामध्ये दुःखी आहे, मीच असा का आहे, फक्त असं म्हणून म्हणून तुम्ही जर बसून राहिले, झोपून राहिले तर यातून बाहेर पडण्याचा तुम्हाला मार्ग मिळणार आहे का? तर अजिबात नाही. अजून तुमचे प्रॉब्लेम जे आहेत ते वाढत जातील. किंवा एवढे सगळे संकट, दुःख, अडचणी आहेत म्हणून 24 तास सेवा करणार, कोणाला तरी एखाद्या सेवेने अनुभव आलेला आहे किंवा कोणाला तरी ही सेवा केल्याने त्यांना फायदा झालेला आहे म्हणून ती सेवा करायची, जोश जोशमध्ये स्वामी सेवेमध्ये यायचं आणि अगदी आता मी 24 तास सेवा केली, सगळे कामं सोडले म्हणजे स्वामींचे अनुभव मला येणार, माझे कामं जे आहेत ते आपोआप फटाफट होणार, ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, दुःख आहेत त्यातून मी बाहेर पडणार, असं काही होणार, असे विचार तुमच्या मनामध्ये असतात आणि तुम्ही अगदी जोमाने सेवेला लागतात. 24 तास म्हटलं तर काही हरकत नाही की सेवा सेवा सेवा, मोबाईलवर अनुभव ऐकणार, व्हिडिओ बघणार, हे करणार आणि 24 तास तीच गोष्ट करणार. 15 दिवस, 20 दिवस, 1 महिना, 2 महिना, जास्तीत जास्त 3 महिना करणार. चला, कुठेतरी वाचलेलं आहे की 40 दिवस ही सेवा करा, 3 महिने ही सेवा करा, तुम्हाला अनुभव येईल, ती करणार. आणि मग नंतर काय की 3 महिने मी सेवा केली, मला तर काहीच अनुभव आला नाही. 3 महिने मी ही सेवा केली, मला तर अजून काहीच बदल दिसला नाही, मला तर काहीच फरक जाणवला नाही, मग हे सर्व खोटं आहे, हे असं आहे, तसं आहे. मग या गोष्टी तुम्ही करणार. पहिली गोष्ट तर काय की तुम्ही सेवा करायला लागले ते तुमचा विश्वास आहे म्हणून नाही किंवा तुमची महाराजांवर श्रद्धा आहे म्हणून नाही किंवा अंतकरणापासून म्हणून नाही. तुम्ही सेवा कशी करायला लागले की कुठेतरी तुम्ही अनुभव ऐकला, कोणाचा तरी तुम्ही अनुभव ऐकला किंवा ही ही सेवा याने याने केली आहे असं तुम्हाला कोणी सांगितलं आणि त्याचा हा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला म्हणून तुम्ही सेवा करत आहात. समोरच्याने सांगितलं 21 दिवस त्यांनी सेवा केली, त्यांचं काम झालं, तुम्ही पण बरोबर 21 दिवस सेवा केली, काही अनुभव नाही आला. त्याला अनुभव आला आणि तुम्हाला अनुभव का नाही आला?
कारण समोरच्याने जी सेवा केली होती ती तळमळीने, अगदी अंतकरणापासून अतर्क्यतेने महाराजांना हाक मारली होती, त्यांना शरण गेले होते आणि त्यांच्यामध्ये एक विश्वास होता की ही सेवा केल्यानंतर माझा हा जो प्रश्न आहे तो सुटणार आहे, महाराज मला यातून बाहेर काढणार आहेत, दुनिया इकडची तिकडं हो. हा जो विश्वास होता ना तो त्यांच्याकडे होता आणि हा विश्वास त्यांचा स्वामीवर होता, कारण ते स्वामींना शरण गेले होते की जे काही होईल ते स्वामींच्या इच्छेनुसार होईल आणि जे काही माझ्यासाठी चांगलं होईल तेच माझ्या आयुष्यामध्ये स्वामी घडवून आणतील, असा त्यांचा विश्वास होता. म्हणून त्यांना सेवेचा अनुभव आला. पण तुम्ही विश्वासाने सेवेमध्ये आलात का? पहिली गोष्ट नाही. तुम्ही कोणाचं तरी बघून किंवा ऐकून सेवेमध्ये आलात, तुमची ही चूक. त्याच्यानंतर तुम्ही ठीक आहे कोणाचं तरी ऐकून तुम्ही आलात तर आलात, पण सेवा तुम्ही विश्वासाने केली का? अजिबात नाही. तुम्ही दिवस मोजले, आज एक दिवस झालं, आज 2 दिवस झालं, आज 15 दिवस झालं, आज तर काहीच झालं नाही, उद्या 16 दिवसांची सेवा झाली, अजून तर काहीच झालं नाही, आता माझे 8 दिवस राहिले, मग होणार का, कसं होणार का, नाही झाले तर काय, मग मला अनुभव आला नाही, माझं काही चुकतंय का? म्हणजे तुमचं महाराजांवर विश्वास कमी, त्या सेवेमध्ये लक्ष जास्त आणि तुमचं लक्ष जे आहे ते इतर सर्व गोष्टींमध्ये आहे. म्हणजे तुम्ही विश्वासाने सेवा करत नाहीत. मग अशा पद्धतीने तुम्ही आयुष्यभर सेवा केली तरीही तुम्हाला अनुभव येणार नाही, कारण इथे खूप जण चुकतात आणि याच्यामधूनच सुरुवातीचा हा फेज असतो आणि ही गोष्ट जो समजतो ना त्याला म्हणजे कधीच फेल्युअर कोणत्याही सेवेमध्ये किंवा कोणत्याही उपायाचा त्याला अनुभव नाही येणार असं कधीच होत नाही. म्हणून ही गोष्ट आहे ना ती तुमच्यासोबत क्लिअर केली की ह्या 2 चुका ज्या आहेत मेजर तुम्ही सुरुवातीला करता, त्यामुळे तुम्हाला अनुभव वगैरे काही येत नाही. आणि मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे काही 24 तास सेवा केली म्हणजे अनुभव येणार, स्वामींची कृपा होणार असं अजिबात नाही. दिवसभर तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही स्वामींची नित्यसेवा जी आहे ती तुम्ही करू शकतात. आता आपले बरेच ताई व दादा वर्किंग आहेत, काम करतात किंवा आजारपण आहे, लहान मुलं आहेत, दिवसभर त्यांना काहीच सेवा करणं शक्य होत नाही. मग ताई 4-5 वाजता आम्ही घरी येतो किंवा दिवसभर आम्हाला सेवा करायला जमत नाही, मग संध्याकाळी स्वामींची काय सेवा करायची, संध्याकाळी जी नित्यसेवा आहे ती आपण करू शकतो का? तर बघा, संध्याकाळची तुम्ही जी कंपल्सरी आपण म्हणू शकतो की काहीही झालं तरी ती सेवा करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आयुष्यातील जे दुःख, अडचणी, संकट आहेत त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग मिळेल. त्याचबरोबर स्वामींची कृपा, स्वामींचा आशीर्वाद आणि आपलं गुरु पाठबळ सुद्धा स्ट्रॉंग होईल. ते म्हणजे तारक मंत्र. संध्याकाळी देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, स्वामींचा फोटोला धूप दीप दिवा सर्व लावायचा आणि स्वामींसमोर बसून तुम्ही 11 वेळा नित्य नियमाने दररोज तारक मंत्र जो आहे तो म्हणत चला. ही संध्याकाळची स्वामींची सर्वात प्रभावशाली सेवा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी तुम्ही 6:30 वाजता, म्हणजे जमलं तर 6:30 वाजताच करा, पण थोडा मागे पुढे टायमिंग झाला तर चालू शकता. अगदी म्हणजे 7 वाजले किंवा 7:30 वाजले, तुम्हाला त्या 6:30 वाजता जमलं नाही तर तुम्ही संध्याकाळी स्वामींची आरतीसुद्धा करू शकता आणि साखरेचा असेल, एखाद्या फळाचा असेल नैवेद्य स्वामींना दाखवू शकता आणि ती आरती झाल्यानंतर तारक मंत्र 11 वेळा म्हणू शकता. ही सर्वात प्रभावशाली सेवा. आता दिवसभर तुम्हाला नित्य सेवा करणं शक्य झालं नाही तर मग संध्याकाळी दिवा लावून झाल्यानंतर तुम्ही स्वामींची आरती करून घ्या. स्वामींची आरती जर तुम्ही दररोज करत नसाल तर फक्त गुरुवार गुरुवार तरी किमान संध्याकाळी 6:30 वाजता स्वामींची आरती करा आणि त्यानंतर तारक मंत्र म्हणा. आता तुम्हाला जर संध्याकाळी स्वामींची आरती करायची नसेल तर तुम्ही तारक मंत्र ही सेवा जी आहे ती तर कंपल्सरी करायचीच आहे, पण दिवसभर जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही स्वामी सारामृताचे जे रोजचे आपले 3 अध्याय असतात ते 3 अध्यायसुद्धा तुम्ही पठण करू शकता. आता याच्यामध्ये पण रोज जर तुम्हाला 3 अध्याय पठण करायला एवढा वेळ नसेल, शक्य होत नसेल तर अगदी रोज 1 अध्याय तुम्ही पठण केला तरीही चालेल, कारण त्या सेवेमागे आपला जो भाव आहे, आपली जी भक्ती आहे ती महत्त्वाची आहे. भलेही एक तुम्हाला अध्याय पठण करणं नाही झाला, त्यातल्या 5 ओव्या तुम्हाला पठण करणं झाल्या तर कमीत कमी त्या तरी करा आणि दररोज न चुकता स्वामींच्या चरणी आपली जी सेवा आहे ती रुजू करा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करा. दररोज 11 माळी जप करणं शक्य नसेल तर अगदी 1 माळ जप केला तरीही चालेल, पण प्रत्येक गुरुवारी जी आपली संपूर्ण नित्यसेवा असते, जसं की श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप, तारक मंत्र 11 वेळा आणि स्वामी सारामृताचा संपूर्ण एक पाठ हा जो आहे तो प्रत्येक गुरुवारी ही सेवा करत चला. दररोज भले तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरीही चालेल आणि तेही तुमच्या वेळेनुसार तुम्ही करा. तुमच्या वेळेनुसार सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही करा, पण स्वामींच्या चरणी यापैकी कोणती तरी एक सेवा जी आहे ती रुजू करा. आणि संध्याकाळची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे तारक मंत्र जो आहे तो नित्य नियमाने दररोज 11 वेळा म्हणा. तारक मंत्र म्हणताना समोर पेला घ्या, पेलामध्ये पाणी ठेवा, उजवा हात त्यावर ठेवून तारक मंत्र म्हणा. हे पाणी जे आहे तुमच्या घरात शिंपडा किंवा घरात कोणी आजारी असेल, बाधित व्यक्ती असेल किंवा घरामध्ये एकोपा नाही, व्यसन नाही, तर त्या व्यक्तींना तुम्ही पिण्यासाठी द्या. घरात दोष असतील, घरात हे पाणी शिंपडा, खूप चांगले अनुभव येतील.